santoshladda दरोडा प्रकरणाचा तपास आता नव्यानं सुरू होणार आहे. रोहिणी खोतकरला हर्सुल कारागृहामधून चौकशीसाठी ताब्यात घेतलं गेलंय. रोहिणी खोतकरकडेच दरोड्यातील सोनं असल्याचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले. रोहिणी खोतकर हे एन्काउंटरमध्ये मृत्यू झालेल्या अमोल खोतकरची बहीण आहे. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी सचिन जिरे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. सचिन, आता रोहिणी खोतकरची जी चौकशी होणार आहे त्याची दिशा नेमकी कशी असणार आहे?
रिद्धी, आता या प्रकरणात नवीन वळण निघालेलं आहे, कारण की महत्वाचे जे धागेदोरे आहेत ते गुन्हे शाखेच्या हाती लागलेले आहे. या दरोड्यामध्ये जवळपास 5 किलोपेक्षा अधिकचं सोनं आणि 30 किलो चांदी गेली. चांदी मिळाली, मग हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलं आणि ती चांदी देखील रोहिणी हिच्या माहितीवरूनच समोर आली होती. त्यानंतर आता तिला न्यायालयीन कोठडी मिळाली होती आणि या प्रकरणाचा तपास आता पोलीस करत असताना नवीन धाग्यादोऱ्यांच्या नुसार आता पुन्हा तिची चौकशीसाठी तिला ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि या प्रकरणाची आता पुन्हा नव्याने चौकशी होणार आहे. जी रोहिणी आहे खोतकर, त्या रोहिणीने हा सर्व दरोड्यातला सोनं जो आहे तो लपवल्याचा संशय पोलिसांना आहे. तसे काही इनपुट देखील पोलिसांजवळ आहे.
जी
आता या सर्व प्रकरणाची पुन्हा एकदा नव्याने चौकशी होणार आहे, तपास होणार आहे, त्यानंतर आता सोन्याचा माग काढला जाणार आहे.
हम्म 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 जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सचिन.